मिक्सरच्या भांड्यात मी दोन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून टाकून घेतले. त्यात अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकून घेतला. त्यासोबतच एका हिरवी मिरचीचे काप टाकून घेतले. हिरवी मिरची आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. आठ दहा लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या आणि हे मिक्सरमधनं चांगलं वाटून घेतलं. हे पहा, हे वाटण आपलं इथे तयार झालंय. आता इथे मी बारीक चिरून घेतलेला पालक घेतलाय. साधारण दोन वाटी भरेल एवढा हा चिरून घेतलेला पालक आहे. जुडीप्रमाणे धरलं तर अर्धी जुडी हा पालक आहे. आता याच्यात आपण जी कांद्याची पेस्ट बनवून घेतली होती ती एक चमचा टाकली, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा ओवा, एक चमचा तीळ, त्यासोबतच अर्धा चमचा धने पावडर टाकून घेतली आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलं. आता याच्यात आपल्याला अर्धी वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचंय किंवा आवश्यकतेप्रमाणे बेसन पीठ टाकायचंय. बेसन पीठ नंतर या पालकात बेसन पीठ छान एकजीव करून घेतलं. पाणी टाकायची आवश्यकता नाही, पालकाला आपसुकच पाणी सुटेल. आता इथे चाळणीला तेल लावून घेतलं. त्यानंतर पालकाचे अशा पद्धतीने गोळे तयार करून ह्या चाळणीत ठेवून घेतले. आता हे गोळे आपल्याला वाफवून घ्यायचे. त्यासाठी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं. पाणी गरम झालं की त्यावरती ही चाळणी ठेवायची, वरून एक झाकण ठेवायचं आणि दहा ते बारा मिनिटं हे पालकाचे गोळे छान वाफवून घ्यायचे. आता एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं, त्यात अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. जिरा मोहरी तडतडल्यानंतर आपण जी कांद्याची पेस्ट बनवून घेतलेली होती ती इथे टाकून घेतली. आता कांद्याची पेस्ट सोनेरी रंगावर इथे आपल्याला परतून घ्यायची आहे. हे पहा, इथे आपली ही जी कांद्याची पेस्ट आहे ही अगदी छान परतून झालेली आहे. आता याच्यात आपण काही मसाले टाकून घेऊ. तर सगळ्यात आधी अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, त्यासोबतच एक चमचा धने पावडर इथे मी टाकून घेतलेले आहे. अर्धा चमचा मी गरम मसाला टाकून घेतला आहे. तिखट आणि गरम मसाल्याची क्वांटिटी आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. आपण कांद्याच्या वाटणात सुद्धा हिरवी मिरची वापरली आहे, त्या अंदाजाने हे टाकून घ्यायचंय. आता याच्यात एक मोठ्या टोमॅटोची प्युरी टाकून घेतली. टोमॅटोचे काप करून मिक्सरमधनं फिरवून घेतले. टोमॅटोची प्युरी आता या मसाल्यासोबत चांगली परतून घ्यायची जोपर्यंत ती घट्ट होईल आणि तिला तेल सुटेल. हे पहा, टोमॅटोची प्युरी छान परतून झाली. आता याच्यात मी थोडंसं पाणी टाकून घेतलंय. आपल्याला किती gravy हवी आहे त्या अंदाजाने हे पाणी टाकून घ्यायचंय. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकून घेतलं आणि आता ही जी gravy आहे ही आपल्याला चांगली उकळू द्यायची. इकडे आपले हे पालकाचे जे गोळे आहेत ते सुद्धा आता छान वाफवून झालेले आहेत. आता हे आपण बाजूला काढून घेऊ. आपली आमटी किंवा ही जी gravy आहे ही चांगली उकळली की याच्यात आपल्याला हे पालकाचे गोळे टाकून घ्यायचे आणि आता मध्यम गॅसवरती हे आपल्याला चांगलं उकळून घ्यायचंय. फार उकळायची गरज नाही, दोन ते तीन मिनिटं फक्त आपल्याला हे उकळून घ्यायचंय. हे सगळं छान एकजीव करायचं आणि दोन अडीच मिनिटं फक्त ही भाजी मंद गॅसवरती किंवा मध्यम गॅसवरती उकळून घ्यायची. अशा प्रकारे ही पालकाची भाजी इथे तयार झाली आहे.
इथे एका भांड्यात गरम पाणी घेतलं, त्यात एक वाटी सोया चंक्स म्हणजे सोयाबीन वडे टाकून घेतले आणि हे आपल्याला आता दहा मिनिटं असंच झाकून ठेवायचे. दहा मिनिटानंतर हे जे सोया चंक्स आहेत हे व्यवस्थित भिजलेले आहेत. आता हे आपल्याला पिळून घ्यायचे, यातले जे पाणी आहे ते पूर्णपणे काढून घ्यायचंय. त्यानंतर एका कढईमध्ये एक छोटा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात दोन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून टाकून घेतले. आता याच्यातच चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा टाकून घेतला. यासोबतच आपल्याला याच्यात टाकून घ्यायचा आहे एक मध्यम आकाराचा टोमॅटो. अशा पद्धतीने मोठ्या फोडी करून याच्यात टाकून घेतलं आणि हे सगळं चांगलं परतून घेतलं. त्यानंतर एक चमचा तीळ, चार पाच काजू, दोन मिरे, दोन लवंग, थोडासा दालचिनीचा तुकडा इथे मी टाकून घेतला आणि हे सगळं चांगलं परतून घेतलं. तर एक पाच मिनिटं मध्यम गॅसवरती हे छान परतून घेतल्यानंतर कांदा आणि टोमॅटो अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं, त्यात एक तमालपत्र आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं चांगलं तडतडल्यावर आपण जे कांदा टोमॅटोचं वाटण बनवून घेतलं होतं ते या तेलात टाकून घेतलं. आता हे जे वाटण आहे हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हे वाटण परतत असतानाच ह्याच्यात अर्धा चमचा हळद टाकून घेतली, एक ते दोन चमचे लाल तिखट टाकून घेतलंय, एक चमचा काश्मीरी लाल तिखट टाकून घेतलंय. तुम्हाला आवडत असेल तर तिखटाची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. एक चमचा धने पावडर टाकून घेतली आणि हे चांगलं एकजीव करून घेतलं. आता आपल्याला हे जे वाटण आहे हे चांगलं शिजेल आणि याला तेल सुटेल इथपर्यंत परतून घ्यायचंय. हे पहा, तुम्ही बघू शकतायत हे वाटण आता छान शिजलेलं आहे आणि त्याला थोडंसं तेल सुद्धा सुटलंय, त्याचा रंग पण बदललाय. आता याच्यात जे सोया चंक्स आपण भिजवून घेतलेले होते ते टाकायचे आणि दोन मिनिटं फक्त या वाटणामध्ये हे चांगले परतून घ्यायचे. सोया चंक्स परतून झाल्यानंतर याच्यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचंय. तर किती gravy हवी आहे त्या अंदाजाने पाणी टाकायचंय. मी इथे एक कप पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण मी ही भाजी थोडीशी घट्टच करणार आहे. पाणी टाकून झाल्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचंय. आता हे सगळं छान एकजीव करायचं आणि मध्यम गॅसवरती ही भाजी पाच ते सात मिनिटं चांगली शिजू द्यायची. हे पहा, पाच मिनिटानंतर ही जी भाजी आहे ही छान शिजलेली आहे आणि आता याच्यात कोथिंबीर टाकून पुन्हा एक दोन मिनिटं मंद गॅसवरती ही भाजी फक्त शिजवून घ्यायची. अशा प्रकारे सोयाबीनच्या वड्यांची भाजी इथे तयार आहे. इथे मी एका भांड्यामध्ये एक छोटा चमचा तेल घेतलंय, त्यात अर्धा चमचा जिरं आणि पाव चमचा हिंग टाकून घेतला. त्यात आता भिजून घेतलेले चणे म्हणजेच हरभरे टाकून घेतले. हे चणे या तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे.
साधारण एक मिनिट परतून घेतल्यानंतर मी याच्यात एक ग्लास पाणी टाकून घेतलंय. आता हे चणे आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायचे. चणे शिजतायत तोपर्यंत मसाला बनवून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठा कांदा उभा चिरून टाकून घेतला. त्यात आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या. पाव वाटी भरेल एवढं खोबऱ्याचा किस घेतला, सुकं खोबऱ्याचा किस. एक इंच आल्याचा तुकडा टाकून घेतलाय. थोडीशी कोथिंबीर याच्यात टाकून घ्यायची आहे आणि त्यासोबतच एक मध्यम आकाराचा टोमॅटो मोठ्या फोडींमध्ये चिरून याच्यात टाकून घेतलाय. आता मिक्सरमधनं हे वाटून घेतलं. त्यानंतर एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यात मोहरी टाकून घेतली. मोहरी तडतडल्यानंतर एक चमचा जिरं टाकून घेतलं. आठ ते दहा कढीपत्त्याची पानं टाकून घेतली आणि त्यासोबतच आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते या तेलात टाकून घेतलं. आता हे वाटण आपल्याला या तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचंय. मिनिटं आपल्याला हे वाटण मध्यम गॅसवरती या तेलात परतून घ्यायचंय. तुम्हाला जर हे तेल कमी वाटत असेल तर तुम्ही तेलाची क्वांटिटी वाढवू शकता. तर हे पहा, साधारण तीन चार मिनिटं परतून झाल्यानंतर हे वाटण अशा पद्धतीने थोडंसं कोरडं झालंय. आता याच्यात अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर आणि पाव चमचा किचन किंग मसाला टाकून घेतला. आता हे मसाले या वाटणासोबतच अर्धा ते एक मिनिटं परतून घ्यायचे. मसाले परतत असतानाच याच्यात आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचंय. तर साधारण पाव कप एवढं मी इथे पाणी टाकून घेतलंय, जेणेकरून हे मसाले करपणार नाहीत, कारण मी इथे तेलाची क्वांटिटी कमी वापरली आहे. आता पाणी टाकून घेतल्यानंतर हा मसाला एक मिनिटभर फक्त शिजवून घेतला. मसाला शिजल्यानंतर त्याच्यात आपण जे चणे शिजवून घेतलेले होते ते टाकून घेतले. त्यानंतर आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकून घ्यायचंय. आपल्याला किती gravy हवी आहे त्या अंदाजाने पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे मला थोडीशी घट्टच भाजी हवी आहे, त्यासाठी मी एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. चवीपुरता मीठ टाकून घेतलं आणि हे सगळं छान एकजीव करून घेतलं. आता ही भाजी आपल्याला मध्यम गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. चणे आपण आधीच शिजवून घेतलेले आहेत, त्यामुळे खूप जास्त शिजवायची गरज नाहीये. हे पहा, अशा पद्धतीने हा चना मसाला किंवा ही जी चण्यांची मसाला भाजी आहे ही आपली इथे तयार झाली आहे. तेल घेतलंय, त्यात दोन ते तीन शिमला मिरचीचे काप अशा पद्धतीने टाकून घेतले. हे काप आपल्याला या तेलामध्ये छान परतून घ्यायचे. त्यामध्ये आपण थोडंसं मीठही टाकू शकतो. साधारण तीन चार मिनिटं हे काप परतून घ्यायचेत आणि अर्धवट असे शिजवून घ्यायचेत. आता हे काप शिजलेत, हे मी बाजूला काढून घेतले आणि ह्याच कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल व्यवस्थित गरम झालं की मग त्याच्यात आपल्याला जिरं टाकून घ्यायचंय. जिरं व्यवस्थित तडतडू द्यायचं. जिरं तडतडलं की मग याच्यात दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून टाकून घेतले.
हे कांदे आपल्याला या तेलात छान परतून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे सुद्धा तेलाची क्वांटिटी वाढवू शकता. कांदे छान परतून झाले की मग त्याच्यात एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. ही पेस्ट सुद्धा आपल्याला या कांद्यांसोबत परतून घ्यायची आहे. हे बघा, तुम्ही बघू शकताय हे सगळं छान परतून झालेलं आहे. आता याच्यात आपल्याला टाकायचं आहे एक पोहे खाण्याचा एक चमचाभर बेसन पीठ. हे बेसन पीठ या कांद्यांसोबतच अगदी छान भाजून घ्यायचंय. त्यानंतर मी याच्यात टाकून घेतलेला आहे एक मोठा टोमॅटो बारीक चिरून. आता हा टोमॅटो आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे जोपर्यंत हा व्यवस्थित शिजत नाही तोपर्यंत. याच्यातच अर्धा चमचा मी धनेपूड टाकून घेतली, एक दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, हे सगळं टाकून मी पुन्हा हे परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय टोमॅटो अगदी छान आता इथे शिजलेला आहे. आता याच्यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचंय. तर इथे मी साधारण एक कप पाणी टाकून घेतलंय, पण तुम्हाला ही gravy किती घट्ट किंवा पातळ हवी आहे त्या अंदाजाने तुम्ही हे पाणी टाकू शकता. पाणी टाकल्यानंतर याच्यात चवीपुरता मीठ टाकायचंय आणि ही gravy आपल्याला थोडा वेळ उकळून घ्यायची आहे. आता ही gravy शिजण्यात आली की मग याच्यात आपल्याला टाकायचे शिमला मिरची. आपण मगाशी जी शिमला मिरची शिजवून घेतलेली होती ती मी इथे टाकून घेतलेली आहे. आणि आता हे झाकण ठेवून पुन्हा दोन तीन मिनिटं शिजवून घ्यायचंय. आपण ऑलरेडी शिमला मिरची शिजवलेली होती त्यामुळे खूप जास्त शिजवण्याची इथे गरज नाही. shevbhaji बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यात मोहरी टाकून घ्यायची आणि मोहरी छान व्यवस्थित तडतडू द्यायची. मोहरी तेलात छान तडतडली की मग याच्यात जिरं टाकायचंय, कढीपत्ता टाकायचा आहे आणि बारीक चिरून घेतलेला आपल्याला कांदा टाकायचा आहे. तर इथे मी दोन मोठे कांदे अगदी बारीक असे चिरून घेतले होते. हे कांदे आपल्याला ह्या तेलामध्ये छान परतून घ्यायचे. जोपर्यंत हे कांदे गोल्डन ब्राऊन रंगावर येत नाहीत तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे. कांदे परतत असताना त्यात थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे कांदा लवकर परतला जातो. अशा पद्धतीने कांदा इथे छान गोल्डन ब्राऊन रंगावरती परतून झालाय. आता याच्यात मी थोडंसं आलं लसणाची पेस्ट टाकून घेतली आहे. पुन्हा हे छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता याच्यात टाकायचा आहे टोमॅटो. तर इथे मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून इथे टाकून घेतले. टोमॅटो जर तुम्हाला जास्त आवडत नसेल तर तुम्ही त्याची क्वांटिटी इथे कमी सुद्धा करू शकता. आता हा टोमॅटो पूर्णपणे शिजेल इतपत आपल्याला हे परतून घ्यायचंय. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय टोमॅटो अगदी छान शिजलेला आहे. आता याच्यात आपल्याला मसाले टाकून घ्यायचे. तर अर्धा चमचा मी हळद टाकून घेतली आहे, एक चमचा लाल तिखट टाकून घेतलाय, अर्धा चमचा मी इथे गरम मसाला टाकून घेतलाय आणि एक चमचा धने पावडर टाकून घेतली. तुम्हाला आवडत असेल तर इथे ह्या मसाल्याची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता. कोथिंबीर आपल्याला याच्यात थोडीशी टाकून घ्यायची आहे आणि हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. आता याच्यात मी अर्धी वाटी शेव टाकून घेतली आहे आणि शेव टाकून हे सगळं छान परतून घेते. बाकीची शेव आपल्याला शिल्लक ठेवायची ते आपण नंतर टाकणार आहोत. आता हे परतून झालं की मग याच्यात गरम पाणी टाकायचंय. आवश्यकतेनुसार गरम पाणी आपण टाकू शकतो, आपल्याला किती gravy हवी आहे त्या अंदाजाने. आता इथे गरम पाणी टाकून झालेलं आहे. चवीपुरतं याच्यात मीठ टाकून घ्यायचंय आणि आपल्याला ही जी भाजी आहे ती छान उकळू द्यायची आहे. आता आपली ही shevbhaji इथे तयार झालेली आहे. आपण जी शेव शिल्लक ठेवली होती ती आपण इथे नंतर टाकू शकतो. ही भाजी बनवण्यासाठी इथे मी कढईमध्ये घेतले एक छोटा चमचा तेल. तेल कडकडीत गरम झालं की त्यात एक चमचा जिरं टाकायचं. आता याच्यात आपल्याला हे जे डबल बीचे दाणे आहेत हे शिजवून घ्यायचे. थोडंसं हिंग टाकून घेतलं आणि त्यानंतर हे डबल बीचे दाणे स्वच्छ धुवून मग ह्याच्यात टाकून घेतले. आता हे जे दाणे आहेत हे आपण आधी शिजवून घेणार आहोत, पण हे नाही शिजवले तरी चालेल, पण जर शिजवून घेतले तर भाजी लवकर होते. तर इथे मी हे दाणे तेलात छान परतून घेतले. मिनिटभर परतून घेतल्यानंतर त्यात हे दाणे बुडतील इतपत पाणी टाकायचं किंवा आपल्याला जर रस्सा भाजी बनवायची असेल तर आपल्याला किती रस्सा हवा आहे त्या अंदाजाने हे पाणी टाकलं तरी चालेल. वरून थोडंसं मीठ टाकलं आणि त्यानंतर हे एकजीव करून घेतलं. आता यावर झाकण ठेवायचं आणि पाच मिनटं मध्यम गॅसवरती हे दाणे शिजून घ्यायचे. हे पहा, पाच ते सात मिनिटानंतर हे जे दाणे आहेत ते अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. मी तुम्हाला इथे हा एक दाणा दाबून दाखवते. हे पहा, अगदी व्यवस्थित हे दाणे शिजलेत, खूप जास्त वेळ लागत नाही आणि दाणे शिजतात तोपर्यंत आपण वाटणही बनवून घेऊ शकतो. तर आता इथे मी वाटण बनवून घेते. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात साधारण अर्धी वाटी भरेल एवढी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यात चार लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकला. यातच आपल्याला दोन छोटे कांदे उभे चिरून टाकून घ्यायचे. एक छोटासा टोमॅटो घेतलाय, तो सुद्धा छान मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतला आणि त्यासोबतच दोन ते तीन चमचे भरतील एवढे खोबऱ्याचे काप घेतले, सुकं खोबरं. आता हे मिक्सरमधनं चांगलं वाटून घेतलं. त्यानंतर एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलं. आता याच्यात आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते टाकायचं आणि मध्यम गॅसवरती हे जे वाटण आहे हे या तेलात चांगलं परतून घ्यायचं.
हे वाटण छान व्यवस्थित शिजेल इथपर्यंत परतायचं, म्हणजे याचा रंग बदलायला पाहिजे आणि याला तेल सुटायला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत वाटण पूर्णपणे कोरडं झालंय आणि याला छान तेलसुद्धा सुटलंय. आता याच्यात अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा किंवा आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट टाकायचं, एक चमचा धने पावडर टाकली आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. या स्टेजला तुम्ही इथे गरम मसाला किंवा किचन किंग मसाला किंवा मग तुम्हाला आवडत असेल तो मसाला ॲड करू शकतात. आता हे मध्यम गॅसवरती पुन्हा मिनिटभर परतून घेतलं. हे सगळे मसाले तेलात छान परतून झाले की त्यानंतर हे जे वाटण आहे हे आपण डबल बी शिजवून घेतलेली होती त्या भांड्यात टाकून घ्यायचं. किंवा मग तुम्ही जर मोठ्या कढईत ही भाजी बनवत असाल तर हे वाटण त्या कढईतच बनवा आणि त्यातच आपण हे जे शिजवून घेतलेली डबल बी आहेत ती टाकून घ्यायची. आता हे सगळं चांगलं एकजीव केलं. गॅसची फ्लेम आपण मध्यमच ठेवायची आहे. मध्यम गॅसवरती ही भाजी छान उकळून घ्यायची आहे. आता हा मसाला ह्या डबल बीमध्ये छान एकजीव झाला. त्यानंतर याच्यात आपल्याला टाकायचं आहे गरम पाणी. शक्यतोवर गरम पाणीच वापरायचं, कारण आपण ही जे बिया आहेत किंवा दाणे आहेत ते आधी शिजवून घेतलेले आहेत, त्यामुळे जर गार पाणी टाकलं तर याची चवसुद्धा बिघडेल आणि ते पाणी गरम होईपर्यंत हे दाणे अजून जास्त शिजतील, तर त्यामुळे गरम पाणीच टाकायचं. तर आपल्याला किती रस्सा हवा आहे त्या अंदाजाने गरम पाणी टाकून घेतलं आणि गरम पाणी टाकल्यामुळे भाजीला तरीसुद्धा छान येते. हे पहा, पाणी टाकल्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं आहे. आपण आधी पण मीठ टाकलं आहे त्यामुळे थोडंसं सांभाळूनच मीठ टाकायचं, कमी झालं तर चालेल. आता हे पहा, हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. आता हे एकजीव झाल्यानंतर मध्यम गॅसवरती आपल्याला ही जी भाजी आहे ती चार मिनटं छान उकळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय तीन चार मिनटं ही भाजी छान उकळून घेतल्यानंतर भाजी अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. दाणे तर आपण आधीच शिजवून घेतलेले होते, पण ही जी आमटी आहे किंवा रस्सा आहे तो सुद्धा आता छानपैकी उकळला आहे. छान तरीसुद्धा या भाजीला आता आलेली आहे आणि अशा पद्धतीने आपली ही जी डबल बीची भाजी आहे ती इथे तयार झाली आहे. त्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं, त्यात अर्धा चमचा जिरे, एक तमालपत्र, दोन हिरवे विलायची म्हणजेच वेलदोडे, चार लवंग, दोन मिरे आणि थोडासा दालचिनीचा तुकडा टाकून घेतला. आता हे तेलामध्ये एक अर्धा मिनटं परतून घेतलं. त्यानंतर त्याच्यात आठ दहा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आणि दोन मोठे कांदे असे थोड्या मोठ्या फोडींमध्ये चिरून टाकून घेतले. आता हा कांदा सोनेरी रंगावर येईल इथपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. पण कांदा परतत असताना लो फ्लेमवरतीच परतायचा, म्हणजे कांदा अगदी छान व्यवस्थित शिजतो. तर मी हे सगळं छान परतून घेतलेलं आहे. आता लो फ्लेमवरती हा कांदा चांगला शिजवून घेऊ. तर हे पहा, लो फ्लेमवरती परतून घेतल्यानंतर साधारण पाच मिनिटानंतर कांदा हा छान शिजलेला आहे आणि त्याला छान सोनेरी रंग आला आहे. आता याच्यात दोन हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात.
अर्धा चमचा हळद, दोन चमचे काश्मीरी लाल तिखट टाकून घेतलं. त्यासोबतच थोडंसं आल्याचा किस टाकायचा आणि हे पुन्हा छान परतून घ्यायचं. आता हिरवी मिरची किती तिखट आहे त्या अंदाजानुसार तुम्ही हे काश्मीरी लाल तिखट वापरू शकतात किंवा मग तुम्हाला जर ही भाजी थोडी स्पायसी हवी असेल तर साधं लाल तिखट वापरलं तरी चालेल. आता हे परतून घेतल्यानंतर त्यात दोन मोठे टोमॅटो असे मोठ्या फोडींमध्ये चिरून टाकून घेतले. आता हे टोमॅटोसुद्धा या फोडणीमध्ये छान परतून घ्यायचेत आणि थोडेसे शिजू द्यायचेत. टोमॅटो परतून झाले की त्यानंतर याच्यात दहा ते बारा काजू टाकून घ्यायचे किंवा मग हे काजू तुम्ही सेपरेट एखाद्या भांड्यात भिजवून त्याचे पेस्टसुद्धा इथे वापरू शकतात. आता हे टोमॅटो शिजतील इथपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर लो फ्लेमवरती शिजवायचं, हवं तर तुम्ही इथे झाकणही ठेवू शकतात आणि थोडंसं मीठ ह्या टोमॅटोमध्ये टाकायचं म्हणजे टोमॅटो लवकर शिजतो. तर इथे मी लो फ्लेमवरती साधारण पाच मिनटं हे छान शिजवून घेते. आता हे शिजून थंड झालंय, त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढायचं, त्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि पाणी टाकून आपल्याला याची छान प्युरी बनवून घ्यायची आहे. आता ह्याच कढईमध्ये एक ते दोन चमचे बटर घेतलं. बटरऐवजी आपण साजूक तूपसुद्धा वापरू शकतो. त्यात आपण जे मिक्सरमधून काढून घेतलेली प्युरी होती ती टाकायची आणि हे चांगलं एकजीव करायचं. आता मध्यम गॅसवरती ही प्युरी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता इथे तुम्ही थोडंसं पाणी टाकून याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकतात. मी थोडं पाणी टाकून घेतलंय. त्यानंतर याच्यात एक चमचा धने पावडर टाकून घेतली, त्यासोबतच चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडासा किचन किंग मसाला मी इथे टाकून घेतला आहे. हा मसाला आपण आपल्या आवडीप्रमाणे टाकू शकतो. मी इथे साधारण अर्धा चमचा एवढा किचन किंग मसाला टाकून घेतला. त्यासोबतच गरम मसालासुद्धा तुम्ही इथे ॲड करू शकतात. आता हे छान एकजीव करायचं आणि एकजीव केल्यानंतर मध्यम गॅसवरती ही जी gravy आहे ही छान उकळून घ्यायची. आता gravy उकळते तोपर्यंत आपण कोफ्ते बनवून घेऊ. तर कोफ्ते बनवण्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यात चार ते पाच ब्रेडच्या स्लाइस घेतल्यात. या स्लाइस आपल्याला छान मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचे आणि आपल्याला याचे ब्रेड क्रम्स बनवून घ्यायचे. तर हे पहा, मी इथे हा ब्रेडचा छान चुरा बनवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता यातला निम्मे चुरा आपल्याला कोफ्ते बनवण्यासाठी वापरायचा आहे आणि बाकी कोफ्त्यांना वरून लावण्यासाठी आपण वापरणार आहोत. तर आता कोफ्ते बनवण्यासाठी एका ताटात साधारण पाव कप भरेल एवढा किस बारीक चिरलेला गाजर घेतलाय, तुम्ही किसूनही घेऊ शकता. पाव कप बारीक चिरलेली शिमला मिरची आणि साधारण अर्धा कप भरेल एवढी पत्ताकोबी घेतली आहे, ती सुद्धा अगदी बारीक चिरून घेतली आहे. तुम्ही हे सगळं किसूनही वापरू शकता. आता याच्यात आलं लसूण ठेचून टाकून घेतले, त्यासोबतच उकडलेले बटाटे आपल्याला याच्यात टाकायचे आहेत. तर साधारण छोटे छोटे असे चार पाच बटाटे मी उकडून साल काढून घेतलं होतं. हे बटाटे सुद्धा तुम्ही किसून टाकू शकतात किंवा मग कुस्करून टाकले तरी चालेल. त्यानंतर याच्यात एक चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा हळद टाकून घेतली, एक चमचा धने पावडर, चवीपुरता मीठ आणि ह्यासोबत चाट मसालासुद्धा टाकून घ्यायचा आहे.
आता हे सगळं चांगलं एकजीव करायचं. हे छान एकजीव झालं की त्यानंतर बाइंडिंगसाठी इथे मी बेसन पीठ वापरलं आहे. बेसन पिठाऐवजी आपल्याकडे जर कॉर्नफ्लोअर असेल तर ते इथे वापरा. माझ्याकडे कॉर्नफ्लोअर अवेलेबल नव्हतं म्हणून मी इथे बेसन पीठ वापरलं आहे. तर आता बेसन पीठ टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. हे पहा, आता हे छान एकजीव झालं आहे. ह्यानंतर याच्यात आपण जो ब्रेडचा चुरा करून घेतलेला होता तो टाकायचा. तर साधारण पाव कप भरेल एवढा हा ब्रेडचा चुरा आहे, तो आता ह्या मिश्रणात टाकला आणि हे पुन्हा छान एकजीव करायचं. तर अशा पद्धतीने इथे आपलं कोफ्त्यांसाठीचं मिश्रण तयार झालं आहे. आता आपण याचे कोफ्ते बनवून घेऊ. त्यासाठी आपल्याला हवे तेवढे छोटे किंवा मोठे आपण हे कोफ्ते बनवू शकतो. तर मी इथे गोल गोल याचे छोटे छोटे कोफ्ते बनवून घेतलेत. कोफ्ते बनवल्यानंतर हे ब्रेड क्रम्समध्ये अशा पद्धतीने घोळून घ्यायचे. तर आता कोफ्ते तयार झालेत, हे तळून घेऊ. कोफ्ते तळण्यासाठी कढईमध्ये तेल कडकडीत गरम करायचं. त्यानंतर तेलात मावतील एवढे कोफ्ते सोडायचे. तर तेलाची क्वांटिटी किती आहे यावरती कोफ्ते आपण किती तळू शकतो हे डिपेंड असेल. तर मी एका वेळी इथे तीन ते चार कोफ्ते तळून घेते. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची. हाय फ्लेमवरती हे कोफ्ते अर्धा मिनटं किंवा एक मिनटं तळून घ्यायचे. त्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवरती मग हे कोफ्ते पुन्हा दोन तीन मिनटं तळू द्यायचे. यामुळे कोफ्ते छान तळले जातील आणि आतमध्ये सुद्धा कच्चे राहणार नाही. तर आता हे पहा, मी हे कोफ्ते छान तळून घेते. कोफ्ते तळत असताना सुरुवातीला अर्धा मिनटं तरी कोफ्त्यांना अजिबात हात लावायचा नाही आणि त्यानंतर मग हे कोफ्ते आपल्याला उलटून पालटून छान तळून घ्यायचे. तर हे पहा, अशा पद्धतीने इथे हे कोफ्ते छान तळून झालेले आहे. तुम्ही बघू शकताय त्याला रंग खूप सुंदर आलेला आहे. आणि आता हे कोफ्ते आपण मध्यम गॅसवरती दोन तीन मिनटं छान तळून घेतलेत. तर आता हे कोफ्ते मी बाजूला काढून घेते आणि ह्याच पद्धतीने सगळे उरलेले कोफ्ते सुद्धा तळून घेणार आहे. आता इथे आपले कोफ्ते तयार आहेत. एका बाजूला आपली gravy सुद्धा छान उकळली आहे. आता हे कोफ्ते आपण सर्व करू. त्यासाठी एका प्लेटमध्ये पाच ते सहा कोफ्ते घेतले आणि त्यावरती ही मस्त गरमागरम gravy टाकायची. जेव्हा आपण जेवायला बसणार असू तेव्हा ऐन वेळेसच हे कोफ्ते सर्व करायचे, नाहीतर जर तुम्ही हे कोफ्ते gravy मध्ये आधीच टाकून ठेवले तर मग हे जे कोफ्ते आहेत ते सगळे gravy शोषून घेतील आणि थोडेसे मऊ पडतील. तर त्यापेक्षा ऐन जेवणाच्या वेळीच हे कोफ्ते सर्व करा. तर मग ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.